मित्रांनो, तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय ती माझ्या स्पर्शाने तुझ्या काव्यसंग्रहातील कविता आहे. या कवितेचं शीर्षक आहे खरेखुरे प्रेम. तुझे भेटले मित्र मला काही काल अपघाताने, तुझे भेटले मित्र मला काही काल अपघाताने, सारेच होते तुझे दिवाने तुझ्या एकनिष्ठ प्रेमाने, सारेच होते तुझे दिवाने तुझ्या एकनिष्ठ प्रेमाने. ऐकल्या मी कहाण्या त्या तुझ्या एकनिष्ठ राहून केलेल्या प्रेमाच्या, ऐकल्या कहाण्या तू एकनिष्ठ राहून केलेल्या प्रेमाच्या, तुझ्या प्रेमळ वागण्याच्या, तुझ्या प्रेमळ वागण्याच्या सर्वांनाच दिली होती तू आश्वासने, सर्वांनाच दिली होती तू आश्वासने शेवटच्या श्वासापर्यंत सोबत करण्याचे, सर्वांनाच दिली होती तू आश्वासने शेवटच्या श्वासापर्यंत सोबत करण्याचे. कुणालाच भय नव्हते तुझ्या प्रेमात पडल्यामुळे मरण्याचे, कुणालाच भय नव्हते तुझ्या प्रेमात पडल्यामुळे मरण्याचे. साऱ्यांनाच पाजले होते तू टॉनिक तुझ्या प्रेमाचे, साऱ्यांनाच पाजले होते तू टॉनिक तुझ्या प्रेमाचे. ऐकून एकेकाच्या कहाण्या, ऐकून एकेकाच्या कहाण्या मन माझे भरून आले, ऐकून एकेकाच्या कहाण्या मन माझे भरून आले. प्रत्येकालाच तेवढं प्रेम, प्रत्येकालाच तेवढं प्रेम आणि प्रत्येकाला सारखं आश्वासन तुला कसे देता आले. प्रत्येकाला तेवढं प्रेम आणि प्रत्येकाला सारखं आश्वासन तुला कसे देता आले. जेव्हा मला माहीत झाले, जेव्हा मला माहीत झाले तुझे रसिक मन कंठ माझा दाटून आला, जेव्हा मला माहीत झाले तुझे रसिक मन कंठ माझा दाटून आला. कित्येकांना तुझ्या खऱ्याखुऱ्या प्रेमाचा वर्षाव काही काळ नशिबी आला. प्रत्येकालाच कित्येकांना तुझ्या खऱ्याखुऱ्या प्रेमाचा वर्षाव काही काळ नशिबी आला. कळले नाही मला एवढे असूनही, कळले नाही मला एवढे असूनही भाग्यवान सारेच का रडत होते. कळले नाही मला एवढे असूनही भाग्यवान सारेच का रडत होते. एवढे देऊनही प्रेम तू त्यांना उगीचच बिचारे झुरत होते. एवढे देऊन प्रेम त्यांना तू त्यांना उगीचच ते बिचारे झुरत होते. तुझे भेटले मित्र मला काही काल अपघाताने, तुझे भेटले मित्र मला काही काल अपघाताने. सारेच होते तुझे देवाने तुझ्या एकनिष्ठ प्रेमाने, सारेच होते तुझे देवाने तुझ्या एकनिष्ठ प्रेमाने. धन्यवाद.